85,000 हेक्टर पिकांचं नुकसान झालं, 21,000 कोटी रुपये वाटप झाले, हे योग्यच आहे. मग हा प्रश्न असा आहे की जर एवढा पैसा आपत्तीवर खर्च होतोय तर शेती सुधारण्यासाठीच्या योजना कागदावरच का अडतात? शेतकऱ्यांसाठी हजारो कोटींचा निधी दिला, पण त्याच शेतकऱ्यांच्या भविष्यासाठीच्या योजना मात्र थांबल्या आहेत. हा विरोधाभास नाही का? आपत्ती मदतीचा पैसा आणि कृषी विकास यांच्यात अडकलेलं महाराष्ट्राचं कृषी धोरण. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ughad ughad. आज आपण समजून घेणार आहोत या धोरणामागचं वास्तव. आता गेल्या काही वर्षांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे 85 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. यासाठी सरकारने 21,000 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना दिला. पण आता हा पैसा गरजेचा होता आणि शेतकऱ्यांचा हक्काचा होता. पण इथून खरी अडचण सुरू होते. आता अर्थ विभागाने स्पष्ट भूमिका घेतली की शेतकऱ्यांसाठीचा मोठा निधी दिला आहे, त्यामुळे कृषी विभागाच्या इतर योजनांसाठी अतिरिक्त पैसा देता येणार नाही. आता याचा थेट फटका बसला तो भविष्यातील कृषी परिवर्तनासाठीच्या महत्त्वाच्या योजनांसाठी, म्हणजेच कृषी समृद्धी योजना, कृषी सौदा म्हणजेच ॲग्री मार्केटिंग सुधारणा, कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ॲग्री AI policy. आता या सगळ्या योजना घोषणांपुरत्याच मर्यादित राहिल्या. म्हणजे आजचं नुकसान भरून काढता उद्याचं भविष्य धोक्यात टाकलं जातंय का? कृषी या योजनेचं उदाहरण म्हणजेच राज्याच्या अर्थसंकल्पनात कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता योजनेसाठी 500 कोटींची घोषणा झाली. मुख्यमंत्री म्हणाले होते की महाराष्ट्र कृषी क्षेत्रामध्ये AI वापरावं म्हणजे पहिलं राज्य ठरेल. प्रत्यक्षात काय झालं? 500 कोटींपैकी फक्त 30 कोटी रुपये मिळाले आणि अंमलबजावणीची टाइमलाईन नाही. ॲग्रीटेक इनोव्हेशन सेंटर अजूनही कागदावरच आहेत. आता हा धोरणात्मक अपयश नाही का? म्हणजे सरकार आपत्ती मदत आणि दीर्घकालीन सुधारणा ही दोन वेगवेगळे विषय मानायला हवेत. म्हणजेच आपत्ती मदत तातडीचे उपाय होईल, AI तंत्रज्ञान, मार्केट सुधारणा आणि संरचनात्मक सुधारणा दोन्ही एकाच बजेटमधून चालवले तर एकासाठी दुसऱ्याचा बळी जातो. ही केवळ आर्थिक नव्हे तर पॉलिसी प्रायोरिटायझेशनची चूक आहे. आता आज शेतकऱ्याला मदत मिळते हे योग्य आहे, पण उद्याचा शेतकरी सक्षम करायचा असेल तर तंत्रज्ञान, संशोधन आणि डिजिटल शेती, बाजारपेठ सुधारणा यासाठी स्वतंत्र आणि सुरक्षित निधी हवा. नाहीतर आपत्तीवर पैसे खर्च होतील पण शेती कायम आपत्तीग्रस्तच राहील. म्हणजेच काय, तुम्हाला काय वाटतं, सरकारने आपत्ती मदत आणि कृषी सुधारणा यांसाठी वेगळं बजेट ठेवायला हवं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच धोरणात्मक विश्लेषणासाठी फॉलो करायला विसरू नका.